ओके.
सोळाशेचा पॅटर्न आहे, साडेआठशेला. याचा ब्लाऊज आहे ना इतका सुंदर आहे, एकदम प्रत्येकांना आवडणार साडी आहे. असं भारीचं पॅटर्नला येतं असं ब्लाऊज वगैरे. हे ब्लाऊज येणार आहे, जबरदस्त ब्लाऊज आहे.
अच्छा, ब्लाऊज पीस आहे. आमसुली कलर आहे, अंजिरी कलर तिथे बघायला मिळतोय. खूप सुंदर सुंदर हे कलर.
म्हणजे जरी सिल्कमध्ये, बनारसी लुकमध्ये पॅटर्न युनिक आहे.
ओके
म्हणजे आठशे वीसचे फक्त चारशे तीस रुपयाला.
ओके कलर पण खूप सुंदर आहे याच्यात, फ्रेश कलर्स बघायला मिळत आहेत.
कलर कॉम्बिनेशन ट्रिपल मुनियामध्ये डिझायनर पल्लू वगैरे येणार आहे. बघा पीस बघा, एकदम सुंदर आहे. हे पॅटर्न बघा, एकदम युनिक पॅटर्न, कलर कॉम्बिनेशन पण मिळेल.
हम्म, हम्म.
बघा ते आपलं सोळाशेची आहे, साडेआठशे रुपयाला. पाच लाख सिल्कमध्ये हे काठपदराची साड्या आहे, म्हणजे देण्या घेण्यासाठी युनिक साड्या आहे. म्हणजे कुणाला दिलं तरी स्टँडर्ड लुक वाटणार आहे. म्हणजे हे सिंहगड ब्रांचमध्ये तुम्हाला एक नंबर साड्या, क्वालिटी सगळं मिळेल. म्हणजे बघायला पण पॅटर्न भरपूर मिळणार आहे. हे बघा, ही साडी आपल्याला पाचशे पंधरा रुपयाची साडी आहे.
हम्म.
आपल्याला कितीला पाहिजे? तीनशे वीस रुपयाला. त्याच्यावर अजून तुम्हाला एक्स्ट्रा तीन टक्का कॅशबॅक कॅशबॅक पण भेटेल. म्हणजे ते कधी भेटणार आहे आपल्याला नेक्स्ट खरेदीमध्ये.
ओके.
याच्यामध्ये कलर ऑप्शन युनिक आहे बघा.
हम्म.
आणि हे आता याच्यामध्ये प्रत्येक पीस डिझाईन बुट्टी वेगळे वेगळे येणार आहे.
ओके.
हा, त्यामध्ये आपल्याकडे अवेलेबल पॅटर्न भरपूर आहे. कलर कॉम्बिनेशन, कापड आहे ना एकदम सॉफ्ट येणार, सात आठ कलर येणार आहे तीनशे वीस रुपये पासून.
हं, हं.
त्याच्यामध्ये आपल्याला खरेदी करायला आलं ना लग्नाच्यासाठी म्हणजे अडीचशे पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
बरं, काठपदरमध्ये.
म्हणजे आपण हा प्रत्येक पॅटर्न हा काठापदरामध्ये अडीचशे रुपये पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
हा,
खूप सुंदर असे तुम्हाला याच्यामध्ये बुट्टी व्हेरिएशन्स पण बघायला मिळतात आणि छान छान असे काठपदरमधलं हे कलेक्शन आहे. अगदी अडीचशे रुपयापासूनचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ही जी साडी आपण पाहतोय ती तीनशे वीसच्या रेंजमधली आहे आणि याच्यात पण असे मस्त मस्त कॅटलॉग पीसमध्ये छान असे फ्रेश कलर्स आहेत.
सगळं नवीन स्टॉक आहे.
नवीन स्टॉक आलाय खास लग्न सराईसाठी.
हा, हे ऑर्गन्झा सिल्क मध्ये येणार, जे लाईट वेट आहे, सॉफ्ट फॅब्रिक येणार.
हां,
ऑर्गन्झा म्हणजे कसं थोडं कडक पण येते, हे सॉफ्ट मध्ये आले आता आणि एकदम नवीन पॅटर्न आहे.
हो, ओके.
म्हणजे याच्यामध्ये पाच कलर पण भेटेल.
हम्म, हम्म.
ही साडी आपल्याला बघा सहाशे सत्तर रुपयाची आपल्याला साडेतीनशेला पडेल.
फक्त साडेतीनशेला.
सहाशे सत्तर रुपयाची साडी आहे, फक्त साडेतीनशेला मिळेल. आणि हे साडीमध्ये युनिक आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. ऑर्गन्झामध्ये सॉफ्ट फॅब्रिक आलं आणि एकदम युनिक दिसणार आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
हा, कोणी घातलं ना चापून चुपून बसणार साडी आहे. म्हणजे हा द्यायला एक नंबर साडी आहे, कलर कॉम्बिनेशन आहे.
हां, बघा, वाव, ऑर्गेन्झामधलं हे साडेतीनशे रुपये साडेतीनशे रुपयेमधलं हे कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स खूप सुंदर बघायला मिळत आहेत. छान अशी कॅटलॉग पीस आहेत.
प्रत्येक पीसची डिझाईन पण आहे ना, असं नाही आहे सेम सारखी डिझाईन, प्रत्येकाला वेगळं वेगळं देऊ शकता.
अच्छा. हम्म, हम्म. वेगवेगळे डिझाईन आहे. हां.
ह्याला बघा, हे जाल डिझाईन आहे आणि ह्याला असे डिझाईन आहे, वेगळं वेगळे डिझाईन येणार याच्यामध्ये.
हम्म. हां, वेगळे डिझाईन्स आहे.
हा हे बघा, फुल साडी येणार आहे, भरपूर साडी चापून चुपून बसणारा प्रकार आहे.
नेसल्यानंतर खूप साड्या छान दिसतात या. मस्त अशी बसते. येस, हे बघा प्राईस पण बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही साडेतीनशे रुपये.
हम्म.
खरंच एम आर पी त्याची आहे सहाशे पासष्ट रुपये. ते तुम्हाला इथे द्वारकादास शामकुमार अभिरुची मॉल सिंहगड रोडमध्ये मिळणार आहे साडेतीनशे रुपयाला. मस्त अशी ही साडी ऑर्गेन्झामध्ये अगदी चापून चपून बसणारी ही साडी आहे. तुम्हाला जर लग्न सराईमध्ये बस्त्यामध्ये तुम्हाला जवळच्या नातेवाईकांना द्यायची असेल तर खूप छान असा हा ऑप्शन आहे.
बघा, हे काचगुतली डिझाईन मध्ये हा फुल डिझाईन येणार आहे, युनिक पॅटर्न आहे.
काजू कतली. ओके. हां.
म्हणजे ही सातशे रुपयाची साडी आहे, फक्त तुम्हाला साडेतीनशेला मिळेल.
ओके.
कलर बघा याचा, सगळं नवीन कलर आहे.
हां, काजू कतलीमध्ये छान असे कलर.
सातशेची साडी फक्त साडेतीनशेला. हम्म.
साडेतीनशेमधली ही साडी आहे आणि कलर पण छान आहेत, एकदम फ्रेश फ्रेश कलर्स आहेत छान असे रेड, पिंक, येल्लो, ग्रीन, मस्त असा ब्ल्यू कलर आहे, स्काय ब्ल्यू, पीच कलर आहे,
एक सॉफ्ट सिल्क मध्ये हा सातशे रुपयाची साडी फक्त तीनशे साठ रुपयाला, तीनशे साठला.
सॉफ्ट सिल्क. ओके.
कलर कॉम्बिनेशन पण मिळेल.
हां
हम्म, हम्म. पाच कलर येणार.
बघा सॉफ्ट सिल्कमध्ये तीनशे साठचा हा पीस आहे आणि कलर चार्ट पण खूप सुंदर आहेत बघा याच्यामध्ये. मस्त असं सॉफ्ट सिल्कमध्ये असलेलं आहे बघा. छान अशी याला बुट्टी पण आहे मस्त
कोपर बुटी येणार पुन्हा बघा, अशी कोपर बुटीमध्ये ऑल ओव्हर बुटी येणार.
प्रॉपर. हम्म. पल्लू बघायचा.
पल्लू सिंपल येणार.
ओके. पण हे मस्त असं कॉम्बिनेशन छान दिसतंय बघा इथे, कलर कॉम्बिनेशन.
सात सॉफ्ट सिल्क येते. मधलं आपण आहे ना एक सेल्फ कॉन्ट्रास्ट पाहिलं होतं, आता हे कॉन्ट्रास्ट मध्ये आलंय.
हम्म. ओके.
त्याच्यामध्ये कसं मीनाकारी बुट्टी पण येणार.
हम्म.
ही साडी आपल्याला बघा सातशे पंचवीस ची फक्त तीनशे ऐंशी रुपयाला. आणि त्याच्यावर एडिशन तुम्हाला कॅशबॅक पण भेटेल तीन टक्के नेक्स्ट बिल मध्ये.
तीनशे ऐंशी.
युनिक म्हणजे हे वर्षाचं युनिक म्हणजे ऑफर ठेवलेलं आहे.
वा, मस्त अशी पिकॉकची बुट्टी आहे बघा ऑल ओव्हर साडीला आणि कलर कॉम्बिनेशन पण बघू शकता, एकदम बॉटल ग्रीनला असा रेड कलरचं कॉम्बिनेशन, मस्त अशी काठावरती पण कोयरी आणि पिकॉकची डिझाईन आहे पहा.
हम्म, असं पद्धत येईल याला.
हे लाइनिंगचा पल्लू दिलेला आहे मस्त असा.
त्याच्यामध्ये एक कलर आहे,
वाव, मस्त असा आमसुली कलर आहे, हळदी कलर आहे, येल्लो असा हळदी कलर. खूप छान छान असं कलर कॉम्बिनेशन पण दिलेलं आहे बघा कॉन्ट्रास्टमध्ये. मस्त लाइनिंगचा पल्लू आणि ऑल ओव्हर काठ असा ब्रॉड काठ, अशी पूर्ण भरलेली डिझाईन आहे त्याच्यावरती. फक्त तीनशे ऐंशी रुपयाला ही साडी.
फॅन्सी बुट्टा येणार, युनिक कलर कॉम्बिनेशन चांगला आहे.
हम्म. हम्म.
पॅटर्न बघा, हे सेल्फ कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. सातशे पंचेचाळीसची साडी तीनशे नव्वद रुपयाला.
तीन ओके.
कलर ऑप्शन पण युनिक आहे बघा, सात कलर येणार. पॅटर्न बघा, म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये गेले हे साड्या म्हणजे आपल्याकडे साडेतीनशेला भेटते, मार्केटमध्ये गेले ना सातशे आठशे नऊशे.
ऑल ओव्हर भरलेली आहे साडी.
हे बघा,
हां,
हे बघा, ही आहे ना पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
ओके.
साडी युनिक आहे.
हां,
आणि सातशे पंचेचाळीसची फक्त आपल्याला तीनशे नव्वद रुपयाला मिळेल.
वाव, हे बघा साडी बघू शकता, साडीचा पूर्ण लुक ऑल ओव्हर भरलेली साडी आहे.
हे बघा, ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे. हा,
मस्त पल्लू पण छान असं भरलेला आहे.
कापड वगैरे पण चांगलं आहे. कलर कॉम कमी कलर कॉम्बिनेशन पण मिळेल याच्यामध्ये.
हम्म.
पाच सहा कलर येणार बघा.
ओके,
त्याच्यामध्ये वेगळं वेगळं आपल्याला बघायला बुट्टे पण वेगळे डिझाईन पण मिळेल.
मिळेल. हां,
सात आठ डिझाईन मिळेल याच्यामध्ये.
वाव,
युनिक पॅटर्न आहे.
हे बघा मस्त असे हे काठाची साडी आणि वेगवेगळ्या तुम्हाला याच्यामध्ये बुट्टी व्हेरिएशन्स पण बघायला मिळत आहेत. छान असं खूप छान असा हा साडीचा ऑप्शन आहे.
हम्म. हे बघा, म्हणजे जरी सिल्कमध्ये, बनारसी लुकमध्ये पॅटर्न युनिक आहे.
ओके,
म्हणजे आठशे वीसचे फक्त चारशे तीस रुपयाला.
चार.
ह्याच्यात डिझायनर ब्लाऊज पण येणार आहे.
ओके.
पॅटर्न युनिक आहे, कलर कॉम्बिनेशन पूर्ण मीनाकारी टाईप वाटतंय.
हां,
आणि ह्याच्यामध्ये हे बघा ब्लाऊज असे ब्रोकेटचे ब्लाऊज येईल, डिझाईनचे ब्लाऊज.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
साडे म्हणजे मार्केटमध्ये काय आठशे नऊशेच्या खाली भेटत नाही, आपल्याकडे फक्त चारशे तीस रुपयाला मिळेल.
ओके.
पॅटर्न बघा, म्हणजे हे आता कंपनीने हे वर्ष खास ऑफर काढलेलं आहे. हे बघा
ओके, कलर पण खूप सुंदर आहे याच्यात, फ्रेश कलर्स बघायला मिळत आहेत आणि कॉम्बिनेशनमध्ये हे आहे.
कलर कॉम्बिनेशन, सात कलरचा मॅचिंग आहे बघा.
वाव, हे बघा, हे ऑल ओव्हर साडी अशी आहे आणि याच्यातले हे सर्व कलर्स आहेत. कोण?
टिश्यू ब्रोकेट सिल्कमध्ये आहे. ही साडी आपल्याला नऊशे पस्तीसची आहे.
हं.
आता नऊशे पस्तीस चे म्हणजे ऑफरमध्ये काढले आपल्याला चारशे पस चारशे नव्वद रुपयाला.
चारशे नव्वदला. ओके.
आधी म्हणजे कसे नऊशे पस्तीस होते, आता चारशे नव्वदला काढले.
हं.
आणि हे साडी म्हणजे हे टिश्यू ब्रोकेट सिल्कमध्ये म्हणजे एकदम युनिक पॅटर्न आहे.
ओके. हं.
कलर ऑप्शन पण मिळेल याच्यामध्ये, युनिक बघा.
हं. हां, आणि डिझाईन पण छान आहे.
म्हणजे ऑफरमध्ये एकदम युनिक ऑफर काढलाय. नवीन पॅटर्न पण आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
हं, हं.
ह्याच्यामध्ये ही एक डिझाईन बघा, पण सुंदर डिझाईन आहे बघा, कलर कॉम्बिनेशन.
हं.
वाव, मस्त अशी ह्या सर्व हे कलर्स आहेत त्याच्यामधले. अगदी चारशे नव्वदच्या रेटमधली ही साडी आहे आणि मस्त अशी ऑल ओव्हर साडीला अशी डिझाईन आहे. वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळतात, व्हेरिएशन्स आहे त्याच्यामध्ये.
हे नथ पैठणीमध्ये नथ गडवाल सिल्कमध्ये आहे, नथ गडवाल पॅटर्नमध्ये, म्हणजे युनिक पॅटर्न आहे.
ओके. हम्म, हम्म.
फॅब्रिक सॉफ्ट आहे, कापड वगैरे चांगलं आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
हम्म, हम्म, हम्म. हां.
हे साडीचे लुक एक नंबर दिसणार आहे. हे साडे बाराशे पस्तीसची फक्त सहाशे पन्नास रुपयाला, बाराशे पस्तीसची सहाशे पन्नासला.
ओके. अच्छा.
नथ बॉर्डर वगैरे येणार आहे. ही गडवालमध्ये आले आता युनिक पॅटर्नमध्ये, पेशवाई गडवाल.
हम्म, हम्म. वाव, कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे.
बघा कलर वगैरे पण छान आहे याच्या, सात आठ कलरचे मॅचिंग येणार आहे.
हम्म. पण छान वाटतं कलर. वाव, नथ पैठणीमधले हे कलर्स आहेत, एवढे सर्व कलर्स इथे बघायला मिळत आहेत तुम्हाला. याच्यामध्ये बुट्टी व्हेरिएशन्स पण बघायला मिळणार आहेत आणि हा जो काठ दिलेला आहे ब्रॉड, त्याच्यामध्ये पण तुम्हाला इथे व्हेरिएशन्स बघायला मिळत आहे. ऑल ओव्हर साडीला अशी नथची बुट्टी दिलेली आहे. अगदी साडेसहाशे रुपयाची ही साडी आहे.
बघा युनिक पॅटर्न आहे, म्हणजे कलर कॉम्बिनेशन एकदम बेटर आहे. म्हणजे सोळाशेची साडी फक्त साडेआठशे रुपयाला, सोळाशेचा पॅटर्न आहे साडेआठशेला.
ओके.
याचा ब्लाऊज आहे ना इतका सुंदर आहे, एकदम प्रत्येकाला आवडणार साडी आहे. असं भारीचं पॅटर्नला येतं असं ब्लाऊज वगैरे, हे ब्लाऊज येणार आहे, जबरदस्त ब्लाऊज आहे.
अच्छा, ब्लाऊज पीस आहे,
म्हणजे साडी आता मग साडीपेक्षा ब्लाऊजच युनिक यायचा, म्हणजे साडीची रेटमध्ये फक्त ब्लाऊजची रेटमध्ये साडी येते.
युनिक आहे साडी.
बघा पॅटर्न बघा एकदम युनिक आहे, कलर कॉम्बिनेशन सगळं नवीन येणार याच्यामध्ये.
वाव, बघा खूप सुंदर असं हा आहे बघा.
हे सॉफ्ट सॉफ्ट मध्ये फॅब्रिक बघा, ऑल ओव्हर बुट्टी युनिक आहे.
आणि बुट्टी पण बघा, तुम्ही बघू शकता लोटसची बुट्टी आहे बघा, लोटसचे फ्लावर्स दिलेले आहेत आणि पल्लूला पण असे मस्त लोटसचं डिझाईन आहे, पूर्ण गोल्डन आहे. आणि पल्लू हे जे आपण ब्लाऊज पीस बघितला तो पण खूप छान असा आहे.
ब्लाऊज बघा, ब्लाऊज पण एकदम मीनाकारी ब्लाऊज आहे.
म्हणजे तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये खूप मस्त असा पीस मिळतोय.
हे बघा हे ब्लाऊज आहे सोळाशेची फक्त साडेआठशे रुपयाला.
फक्त आणि फक्त साडेआठशे रुपयाला ही साडी मिळणार आहे आपल्याला.
हा म्हणजे हे कलर आहे बघा
आणि यातले आता कलर बघा, छान कलर्स आहे त्याच्यामध्ये पण. बघा पॅरट कलर आहे, मस्त ग्रीन आहे, आमसुली कलर आहे, अंजिरी कलर तिथे बघायला मिळतोय. खूप सुंदर सुंदर हे कलर.
ट्रिपल मुनियामध्ये डिझायनर पल्लू वगैरे येणार आहे. बघा पीस बघा एकदम सुंदर आहे. हे पॅटर्न बघा एकदम युनिक पॅटर्न, कलर कॉम्बिनेशन पण मिळेल बघा, जबरदस्त पॅटर्न आहे.
हम्म. वाव.
ह्याच्यामध्ये ना आपल्याला ही साडी फक्त आपल्याला सोळाशेची आहे, साडेआठशे रुपयाला.
हम्म. अच्छा, साडेआठशेला ट्रिपल मुनिया बघा, बॉर्डर बघू शकता, ट्रिपल मुनिया.
हा हा ट्रिपल मुनियामध्ये ह्याच्यामध्ये पाच कलर येणार आहे.
हां,
हे
मस्त अशी पल्लूला बघू शकता.
हा टिश्यू पॅटर्न आहे.
हां, नाजूक अशी डिझाईन आहे, मीना बुट्टी दिलेली आहे याच्यावरती, मीनाकारी वर्क केलंय पूर्ण साडीला, पल्लूला. आणि हे कलर पण बघू शकता, खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये पण कलर आहे.
हम्म.
वाव.
हे- ते आपल्या टिश्यू मध्ये होत आहे.
हम्म
हे सिंगल मुनियामध्ये हीच पॅटर्नच आहे सिंगल मुनियामध्ये.
ओके. हां हां ओके.
हे बघा, ब्लाऊज वगैरे एकदम सुंदर आहे. हे पदर आहे आणि हे ब्लाऊज आहे असे वेगळा कलर कॉम्बिनेशन.
हम्म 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 ओके. हां,
याच्यामध्ये हे कलर कॉम्बिनेशन बघा, सगळं नवीन कलर आहे,
नवीन आहेत. येस. वाव.
सगळं इंग्लिश कलर मध्ये बघा.
हम्म इंग्लिश कलर्स आहेत ते सर्व.
हम्म ते ट्रिपल मध्ये होते, सिंगल मध्ये कलर कॉम्बिनेशन एकदम बेटर कलर कॉम्बिनेशन आहे.
सिंगल.
हे बघा,
वाव. पैठणीतलं हे कलेक्शन बघितलंय, मस्त असे ब्लाऊज तर खूप सुंदर दिलेले आहे त्या पैठण्यांवरती आणि तेही कमी रेंजमध्ये तुम्हाला हे सर्व बघायला मिळतंय. छान छान असे इंग्लिश कलर्स आहेत बघा याच्यामध्ये.
पेशवाई सिल्क मध्ये, हा गडवाल पेशवाई सिल्क मध्ये Self contrast evergreen blouse चालणार ह्याच्यावर.
पेशवाई सिल्क, हा गडवाल. yes
ही साडी आपल्याला बघा सोळाशे ऐंशी रुपयाची फक्त एक हजार पन्नास ला.
वाव,
कलर म्हणजे एकदम युनिक येणार आहे. हे बघा.
मस्त असा ग्रीन आहे, बॉटल ग्रीन कलर, राणी कलर आहे.
हम्म.
वाव, खूपच सुंदर बघा. कलर चार्ट तर बघा एकदम छान छान दिलेले आहेत आणि या साडीला एक स्वतःची अशी वेगळी शाईन सुद्धा आहे पहा.
मग हे म्हणजे पेशवाई मध्ये.
हम्म पेशवाईचा लुक येतो बरोबर. बघा नेसल्यानंतर तो इतकं सुंदर दिसणार आहे. मस्त अशी गोल्डची गोल्डन कलरची अशी तुम्ही ह्याच्यावरती दागिने वेअर केल्यावरती खूप सुंदर लुक तुमचा तयार होणार आहे. बघा एक हजार पन्नास रुपयामध्ये हा तुम्हाला पीस बघायला मिळतोय. वाव.